हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी घेतलेले आहे आज मेथीची भाजी आणि मी बनवणार आहे मेथीची भाजी सुकी. तर तनूला पण डब्यावरती द्यायची आहे. तर मस्त छान भाजी आहे. आणि मी भाजी कशी घेते माहीत आहे? मी अशी निब्बर भाजी घेते, कवळी भाजी मी घेत नाही. कवळी भाजी दिसायला खूप छान दिसते, पण ती चवीला छान नाही लागत. त्याच्यामुळं मी थोडीशी अशी रट झालेली भाजी, निब्बर झालेली भाजी घेत असते. ती खायला खूप चविष्ट लागते. तर इथे सकाळचे 9, 9:30 झाले असेल आणि माझी आंघोळ पण अजून झालेली नाही. तर मी अगोदर भाजी खुडून घेणार आहे आणि नंतर आंघोळ करणार आहे. चला मग पटापट भाजी खुडून घेते. तर मी आज बोलणार आहे, थोडंसं नाजूक मामला आहे. तर विषय आहे लग्नाचा. तर ज्या माझ्या बहिणी आहे आणि लग्न करण्याच्या विचारात आहेत, तर त्यांच्यासाठी. तर खरंच तायांनो, विचार म्हणजे लग्न हा खूप मोठा विषय आहे आणि खूप नाजूक मामला आहे. तर इथे ना मी व्हिडिओ एडिट करत आहे रूममध्ये, पण तरी बघा लेडीजचा किती आवाज येत आहे व्हिडिओमध्ये. तर खूप लांब लांब आहे, पण इथे लगेच आवाज येतो. तरी पण मी रूमचा दरवाजा लावलेला आहे, खिडकी लावलेली आहे. तर चला जाऊ द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तर असे सगळेच लोक नसतात, असे काही काहीच असतात. तर खूप फसवतात आणि ते नेमकी तेच लोक शोधत असतात जे भोळे आहे आणि जे त्यांच्यावर विश्वास ठेवेल असे लोक तो शोधत असतात. तर आपण खूप हुशारीनं सगळे व्यवस्थित बघायला पाहिजेत आणि मुलांच्या गावी जाऊन आसपास चौकशी करायला पाहिजेत की ह्या लोकांची वागणूक कशी आहे, काय आहे. तर असे सगळेच लोक सांगत नाही, काही काही लोक घाबरतात पण सांगायला, पण काही काही लोक सांगतात मुलाची वागणूक, त्यांच्या आईवडिलांची वागणूक कशी आहे, काय आहे. तर त्याच्यावरून आपल्याला कळतं की हा आता छान आहे म्हणून. तर तेव्हाच पुढचे जे बोलणं असतं ते करायला पाहिजेत.
लग्न जमल्याच्या बाद कमीत कमी 2-3 महिने तरी मधात गॅप ठेवायला पाहिजेत आणि नंतर लग्नाची तारीख धरायला पाहिजेत. अगोदर त्या पिरियडमध्ये पण लोकांची वागणूक आपल्याला कळून जाते की कसे आहे म्हणून ह्या लोकांचा वापर. तर हे बी करायला पाहिजेत. अशा खूप लेडीज आहे ज्या अशा फसलेल्या आहे आणि त्याच्यातून खरंच एकदा लग्न झाले की खूप अवघड असतं आणि त्यातून निघायला मार्गच नसतो. आणि लग्न म्हणजे खूप मोठा निर्णय आहे, तर खूप सावधगिरीने घ्यावा लागतो, नाहीतर आयुष्यभर रडावं लागतं. कारण की ज्या व्यक्तीसोबत आपण लग्न करतो तर त्याच्यासोबत आपल्याला एक दिवस नाही राहायचं आहे, अख्खी आयुष्य आपल्याला काढायचं आहे त्याच्यासोबत. तर खूप काळजीपूर्वक निर्णय घ्या लग्नाचा. नंतर आपण जोडीदाराला सुधारण्याचा प्रयत्न केला आणि तो जरी सुधारला, पण काही असे लोक असतात ते काही विचित्र सांगून पुन्हा त्याला त्याच मार्गावर आणतात. तर ही खूप वाईट गोष्ट आहे. तर असं व्हायला नाही पाहिजेत. आणि काही आईवडील तर असे असतात जे मुद्दामून मुलाचा संसार बघत नाही. त्यांना वाटतं की अरे याचा नाश झाला पाहिजेत आणि आपला मुलगा फक्त आपलाच राहिला पाहिजेत. त्यांना त्याच्या मुलीकडे आणि बायकोकडे बघायला नाही पाहिजेत आणि संसार नाही करायला पाहिजेत. फक्त आणि फक्त स्वतःचंच बघतात. एवढी वय झालेली असते त्यांची, त्यांना अनुभव आलेला असतो, पण त्यांना काहीच घेणं देणं नसतं, फक्त स्वतःचा मतलब बघतात. तर असे खूप विचित्र लोक आहे. मुलाच्या पण आईवडिलांचं काम असतं की आपण लोकांची लेकबाळ आपल्या घरात आणलेली आहे, तर आपल्या लेकाला पण चांगले गोष्टी आहे त्या शिकवायच्या, चांगल्या गोष्टी सांगायच्या. तर ते तर चांगल्या गोष्टी सांगत नाही, पण ज्या गोष्टी वाईट आहे, ज्या सासरवाडीकडच्या, तर त्याच्याबद्दल काही बी बोलायचं, काही सांगायचे, कानं भरून द्यायचे. तर याच्यावर सगळेच जे जोडीदार असतात ते निर्णय घेत नाही, पण जे त्याच्यातले असतात, जे ऐकणारे असतात आईवडिलांचे, तर त्यांच्या लगेच दिमाखामध्ये बसून जातं ते आणि मग ते लगेच घरी त्रास देतात. तर असे आहे काही लोक, काही सगळे सारखेच नाही आहे. काही लोक खूप दिमाखानं काम घेतात. जी गोष्ट आपण ऐकलेली आहे, जी गोष्ट आई वडिलांनी आपल्याला सांगितली आहे, ती गोष्ट ते जिथल्या तिथेच विसरून जातात. पण काही लोक नाही विसरत. तर मी अशा भरपूर मुली बघितल्या आहे, त्यांचं असं झालेलं आहे. आणि माझी पण स्टोरी थोडी सेम आहे त्यांच्यासारखीच, पण मी त्याच्यातून मार्ग काढत चालते आणि खुश राहण्याचा प्रयत्न करते. कारण की आपल्याला एक मुलगी आहे, त्या मुलीकडं पण बघावं लागतं आणि पुढं चालावं लागतं. तर अशा खूप लेडीज आहे ज्यांना खूप असा त्रास असतो, पण ज्या दाखवत नाही आणि आपला संसार करत करत असतात. त्यांना घरात खूप त्रास असतो, खूप त्रास असतो, पण लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात आणि माघारी मजाक पण उडवतात. तर त्याच्यामुळं हर गोष्ट कोणाला सांगायला चालत नाही आणि सांगायला पण नाही पाहिजे. तर काही तायांना माझा विषय समजला असेल तर नक्की विचार करा आणि विचारपूर्वक लग्न करा. अगोदर सगळी माहिती काढा. एवढाच व्लॉग होता. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.